सन 2022 साली सामाजिक कार्य करण्याच्या हेतूनं कुणाल पाटील युवा सामाजिक संस्थेची स्थापना झाली. जेव्हापासून ह्या संस्थेची स्थापना झाली आहे तेव्हापासून अनेक विविध लोकोपयोगी उपक्रम ह्या संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात आलेत. या संस्थेनं गोरगरिबांना नेहमी मदतीचा हात दिलाय. अशा ह्या कुणाल पाटील युवा सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दिवाळी सण जवळ आला की विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि दिवाळी फराळाचं वाटप केलं जातं. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा संस्थेच्या माध्यमातून पागोटे ग्रामपंचायतचे कार्यसम्राट सरपंच तथा कुणाल पाटील युवा सामाजिक संस्थेचे संस्थापक सामाजिक कार्यकर्ते कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनात उरण तालुक्यातील पागोटे गावातील जिल्हा परिषद शाळा, नवघर जिल्हा परिषद शाळा, कुंडेगाव जिल्हा परिषद शाळा, उरण शहरातील बोरी इथे असलेल्या स्वामी ब्रह्मानंद प्रतिष्ठान सीबर्ड उरण विशेष मुलांची शाळा इथल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि दिवाळी फराळाचं वाटप करण्यात आलंय. शैक्षणिक साहित्य आणि दिवाळी फराळ वाटपाचं यंदाचं हे तिसरं वर्ष आहे. शैक्षणिक साहित्य आणि दिवाळी फराळ मिळाल्यानं विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. समाजातील उपेक्षित वंचित समाजाची दिवाळी आनंदात जावी, त्यांच्या या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांच्यासोबत दिवाळी सण आनंदात साजरा करता यावा या उद्देशानं सामाजिक बांधिलकी जपत दरवर्षी विविध शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि दिवाळी फराळ वाटप करण्यात येतो, अशी माहिती कार्यसम्राट सरपंच कुणाल पाटील, संस्थापक कुणाल पाटील युवा सामाजिक संस्था पागोटे यांनी दिली आहे. या कार्यक्रमाच्या वेळी कार्यसम्राट सरपंच कुणाल पाटील, संस्थेचे पदाधिकारी महेश पाटील, विनय पाटील, प्रणय पाटील, ऋषिकेश म्हात्रे, प्रथम तांडेल, ऋषिकेश पाटील, नकुल पाटील, अमित पाटील, रोशन म्हात्रे, दर्शन म्हात्रे, आकाश म्हात्रे, सुमित पाटील, राज पाटील, ज्योतेश पाटील, आतिश पाटील यांच्यासह संस्थेचे अन्य पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैक्षणिक साहित्य व दिवाळी फराळ वाटप कार्यक्रमाचं उत्तम नियोजन आणि उत्तम आयोजन असल्यामुळे विविध शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी या वर्गांनी कुणाल पाटील युवा सामाजिक संस्थेच्या कार्याचं आणि पदाधिकाऱ्यांचं कौतुक सुद्धा केलंय.